रसिक हो नमस्कार. काही श्रवणीय या माझ्या चॅनेलवर आपलं स्वागत. आपल्या मुलांना समजूतदार करायचं आहे तर धनंजय देशपांडे यांची एक अतिशय सुंदर कथा 5 मिनिटं वेळ काढून नक्की ऐका. कथेचं शीर्षक आहे हुशार बाप. लेखक धनंजय देशपांडे. अभिवाचन नेहा पुजारी. कथा हुशार बाप. एका गावात एक दुकानदार असतो. त्याचा मुलगा खूप आळशी असतो. त्याचा आळस घालवून त्यानं दुकानात लक्ष घालावं म्हणून दुकानदार एक नामी युक्ती करतो. तो एके सकाळी मुलाला म्हणतो, आज संध्याकाळपर्यंत काहीतरी कमावून आण, नाहीतर संध्याकाळचं जेवण तुला मिळणार नाही. मुलगा दचकतो, कारण कामाची कमाईची अशी वेळ आलेली नसते कधी. तो रडक्या चेहऱ्याने आईकडे जातो. वडिलांनी काय सांगितलंय ते सांगतो. त्याचा रडका चेहरा पाहून आईला दया येते. ती तिच्याजवळची 100ची नोट काढून त्याला देते आणि म्हणते, ही नोट संध्याकाळी वडिलांना दे. त्याप्रमाणे संध्याकाळी मुलगा ती नोट वडिलांना देतो. वडील ती नोट पाहून हसतात, म्हणतात, ठीक आहे, आता ही नोट घरासमोरच्या त्या कचराकुंडीत टाकून ये. मुलगा त्याप्रमाणे ती नोट कचराकुंडीत टाकून येतो. दुसऱ्या दिवशी दुकानदार आपल्या बायकोला माहेरी पाठवतो आणि मुलाला पुन्हा सांगतो, आज संध्याकाळपर्यंत काहीतरी कमावून आण, नाहीतर संध्याकाळचं जेवण मिळणार नाही. आता तर आई घरी नसते. मग तो आळशी मुलगा मोठ्या बहिणीकडे जातो. तिलाही त्याची दया येते. ती तिच्याजवळची 50 रुपयाची नोट त्याला देते. ती घेऊन संध्याकाळी मुलगा परत वडिलांना आजची कमाई म्हणून देतो. वडील ती नोट निरखून पाहून हसतात, म्हणतात, ठीक आहे, आता ही नोट घरासमोरच्या त्या कचराकुंडीत टाकून ये. मुलगा त्याप्रमाणे ती नोट कचराकुंडीत टाकून येतो. दुकानदार वडील तिसऱ्या दिवशी मोठ्या मुलीला मैत्रिणीकडे राहायला पाठवतात आणि मुलाला पुन्हा सांगतात, आज संध्याकाळपर्यंत काहीतरी कमावून आण. आता मात्र मुलाची पंचायत होते. शेवटी नाईलाजाने तो मार्केटमध्ये जातो. तिथं धान्याची पोती ट्रकमधून उतरवण्याचं काम सुरू असतं. हा मुलगा तिथं जाऊन ते काम नाईलाजाने करतो. तिथला मालक याला त्याबद्दल 10 रुपये देतो. ते घेऊन मुलगा घरी येतो. 10ची नोट वडिलांना देतो. पुन्हा वडील म्हणतात, ठीक आहे, आता ही नोट घरासमोरच्या त्या कचराकुंडीत टाकून ये. आता मात्र मुलगा रागावतो. वडिलांना म्हणतो, मी इतके कष्ट करून 10 रुपये आणले, तुम्ही ते कचऱ्यात टाकायला सांगताय, मी नाही टाकणार.
हसत हसत वडील त्याला म्हणतात, अरे हेच तर तुला शिकवायचं होतं. 100ची 50ची नोट तू सहज कचऱ्यात टाकलीस. आयत्या मिळालेल्या जास्त पैशाची किंमत तुला नव्हती, पण 10ची एवढीशी छोटीशी नोट टाकायला तुझ्या जीवावर आलं का? तर ते तू स्वतः कमावून आणल्यानं तुला त्याची किंमत वाटली. असं बोलून दुकानदारानं दुकानाच्या चाव्या मुलाकडे दिल्या आणि म्हणाले, आता उद्यापासून तू दुकानात जाऊन बसू शकतोस, तूच आता मालक. मुलगा आपलाच असला तरी त्याचे लाड किती करायचे आणि प्रसंगी कठोर होऊन त्याला जीवनाचे धडे कसे द्यायचे हे सर्वस्वी पालकांच्या हातात असते. करेल आज ना उद्या तो चांगलं काहीतरी असं म्हणून उपयोग नसतो, कारण आज एकदा का हातातून गेला की तो पुन्हा उद्या येत नाही. आणि मग ज्याचा आज वाया जातो त्याचा उद्या देखील फारसा सुखावह नसतो. म्हणून घडवण्याच्या कामाला मुहूर्त नसतो. जब जागो तब सवेरा हेच खरं. रसिक हो, धनंजय देशपांडे यांची ही पालकांना मार्गदर्शक ठरणारी फार अर्थपूर्ण कथा आपल्याला आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, मित्रपरिवारात शेअर करा आणि अशा सुंदर अर्थपूर्ण कथा, लेख, कविता ऐकण्यासाठी माझ्या चॅनेलला Subscribe करा. धन्यवाद.